तर चला वेळ न घालवता आपण सुरू करूयात या मस्त खमंग खुसखुशीत चकलीची रेसिपी आणि जी होते एकदम झटपट. तर चला,
तर इथे बघा, मी एक वाटी मुगाची डाळ घेतली, 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच वाटीने मी 4 वाट्या असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एका कॉटनच्या कपड्यात, म्हणजे एकाच 4, एक वाटी मुगाची डाळ 4 वाटी गव्हाचं पीठ असं प्रमाण घ्यायचं. असं कॉटनच्या कपड्यात गव्हाचं पीठ घालायचं आणि त्याची पोटली बांधून घ्यायची. त्यानंतर ही कुकरच्या भांड्यामध्ये हे ठेवायचं आणि कुकर लावताना डाळ खाली आणि वरती गव्हाचं पीठ असं ठेवायचं, कारण गव्हाच्या त्या पोटलीमध्ये पाणी गेलं नाही पाहिजे. कुकर लावून कुकरच्या आपल्याला 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
5 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करायचा आणि ही डाळ अशी स्मॅश करून घ्यायची पुरणाच्या चाळीमध्ये, पुरण जसं आपण चाळतो तसं बघा या पद्धतीने. आणि त्यानंतर हे गव्हाचं पीठ असं फोडून घ्यायचं, मिक्सरवर बारीक करायचं आणि ते पण मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं. बघा हे चाळून घेतलेलं पीठ आहे आणि हे असं स्मॅश केलेली डाळ आहे गाळलेली, तर ती त्याच्यात मिक्स करायची. मिक्स करून झाल्यानंतर पाणी ओतायचं नाही लगेच. त्याच्यानंतर हे बघा हे धणे जिरे पुडे हे भाजून मी त्याची पूड करून घेतली आहे. तुम्हाला नसेल टाकायचं तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, मी टेस्ट छान येते म्हणून धणे जिरे पूड टाकली आहे. त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तीळ, पांढरे तीळ भरपूर टाकले की छान दिसतात असे चकलीवर. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि तुमच्या घरात तुमचं लाल तिखट तुम्ही घातलं तरी चालेल, तुमच्या चवीप्रमाणे जेवढं तुम्हाला तिखट लागतं ते घेतलं तरी चालेल. बाकी तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही अजून काही गोष्टी ॲड करू शकता, पण मी एवढंच ॲड केलेलं आहे. खूप छान लागते अशी चकली. आणि त्यानंतर सगळं पीठ एकत्र करून घ्यायचं. सगळं बघा एकजीव केलं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत पीठ मळायचं, एकदम पाणी घालायचं नाही, अगदी एक फुल पात्रभर पाणी लागतं, कमी जास्त लागू शकतं पण जास्त एकदम पाणी ओतायचं नाही आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे मी गार पाण्याने हे पीठ मळतीये, पाणी गरम करायची गरज नाहीये, खूप जास्ती त्या तेल पितात मग. आणि ऑलरेडी आपण पीठ उकडून घेतलंय त्यामुळे त्याला मोहनाची गरज नाही लागत, त्यामुळे थंड पाण्याने मळायचं आणि तेल पण नाही मी ॲड केलंय. आणि असं 15 ते 20 मिनिटं पीठ झाकून ठेवल्यानंतर बघा अशा पद्धतीने पीठ झालेलं आहे. त्यानंतर छान असं मळून त्याचा रोल करून साच्यात दाबून भरायचं, हवा नाही राहिली पाहिजे मध्ये कुठे. छान असं दाबून भरलं की चकलीच्या साच्याने छान अशा चकल्या पाडून घ्यायच्या. बघा तुम्ही चकल्या पण खूप छान पडतात. फक्त चकलीच्या साच्यात जेव्हा आपण पीठ भरतो ना, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, अगदीच कोरडं पीठ भरायचं नाही, मग चकली तुटू शकते. त्यामुळे छान असं पाण्याचा हात घेऊन पिठाचा रोल करून तो रोल असा साच्यामध्ये घालायचा. आपल्याला पाहिजे तशा छोट्या मोठ्या चकल्या पाडून घ्यायच्या, पण एकदम चकल्या पाडायच्या नाही, जेवढ्या तळायच्या आहेत तेवढ्याच पाडून घ्यायच्या चकल्या. एकदम पाडून जास्त वेळ त्या राहिल्या तर त्या सुकून तुटू शकतात.
आपण जे तेल तळायला घेतो म्हणजे जी कढई घेतो तर त्याचा साईज बघूनच आपल्याला त्याच्या चकल्यांची क्वांटिटी डिसाईड करायची, आपल्याला तळायच्या किती आहेत. एकदम टाकून फायदा नसतो. आता बघायचं आहे, माझी कढई छोटी आहे बघा, तर आता मी चेक करते तेल तापलंय की नाही. तेल अगदीच जास्त गरम किंवा अगदीच कमी गरम असू नये, मीडियम गरम करून घ्यायचं तेल. बघा तुम्ही, तर तेल चांगलं तापलेलं आहे, छान अशी वरती आली चकली, बुडबुडे आलेत. तर तेल माझं आता सध्या तापलेलं आहे. आधी असं चेक करायचं तेल तापलंय की नाही. तर माझ्या लहान साईजच्या चकल्या आहेत म्हणून माझ्या बघा 4 आरामशीर बसतात त्याच्यामध्ये चकली. तुमच्या चकलीच्या साईजनुसार तुम्ही डिसाईड करा, कारण त्याला स्पेस पण राहायला पाहिजे, नाहीतर जास्त गच्च भरली कढई तर मग त्या नीट तळल्या नाही जात. त्यामुळं मग त्यानुसार तुम्ही डिसाईड करा चकल्या किती टाकायच्या. आता बघा माझ्या 4 व्यवस्थित बसल्या चकल्या. आणि लगेच त्याला पलटी नाही करायचं, थोडा वेळ थांबायचं, अर्धा एक मिनिट, नाहीतर लगेच जर त्याला पलटी केलं तर त्या तुटू शकतात. अर्धा एक मिनिटांनी छान मग त्या कडक झाल्या की त्याला पलटी करायचं. आणि नेहमी चकल्या मीडियम फ्लेमवरच तळायच्या, अगदीच लो आणि अगदीच हाय फ्लेम करायचा नाही. मीडियम फ्लेमवर छान तळून झाल्या की काढायच्या टायमिंगला हाय फ्लेम करायची, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलंही तेल राहत नाही जास्तीचं, जास्त तेल त्या पीत नाहीत. त्यामुळे बघा मीडियम फ्लेमवर छान तळून घेतल्या आणि नंतर काढायच्या टायमिंगला मी हाय फ्लेम केला.
तर बघा छान आता कलर आलाय. मी हाय फ्लेम केली आहे कारण मला आता या चकल्या काढायच्या आहेत. छान तळून झाल्यात. आता हाय फ्लेम करून मी अशा काढून घेतल्या आणि तेल छान नितळून घ्यायचं. आता बघा माझं तेल थोडंच राहिलं होतं, त्यामुळं मी ही एकच जरा मोठ्या साईजची चकली त्याच्यामध्ये घातली. दोन पण नाही मी घालू शकले कारण त्या नीट तळल्या गेल्या नसत्या. मग असं थोडं तेल राहिलं की मग अशी एक एक घालून तळून घ्यायची चकली व्यवस्थित. तर बघा छोट्या मोठ्या दोन्ही साईजच्या मी चकल्या केल्या, कारण छोट्या लहान मुलांना द्यायला बऱ्या पडतात, कारण लहान मुलं कधी कधी खातात, कधी कधी अर्धीच ठेवतात. त्यामुळं छोट्या मोठ्या दोन्ही साईजच्या मी नेहमी चकल्या करते, कारण लहान मुलं ज्या घरात असतात तिथं अशाच चकल्या पाहिजेत. कशी झाली? कुरुम कुरुम वाजते?
हो.
किती खाल्ल्या आत्तापर्यंत तू चकल्या?
5.
5 खाल्ल्या? खाऊन दाखव परत एकदा, आवाज येतोय का? आईला कसला आवाज येतोय डेंजर, कुरुम कुरुम कुरुम. तर तुम्हाला पण तुमच्या मुलांना असं चटकदार चमचमीत पण Healthy जर द्यायचं असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. जसं सांगितलंय तसंच त्याच प्रमाणात करा, मस्त अशा चकल्या खुसखुशीत होतील. तर कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.